आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
कल्याणमधून एक धक्कादायक घटना समोर आली. पाच आरोपींनी घरात घुसून एका व्यक्तीवर प्राणघात हल्ला केला. त्याचवेळी निसार सय्यद याची मुलगी आपल्या वडिलांवर झालेल्या हल्ल्याचा बीज बचाव करण्यास गेली असता एकोणीस वर्षीय तरुणी सानिया बागवान हिचा जागीच मृत्यू झाला. त्या हल्ल्यामागचे नेमके कारण या पाच तरुणांनी कल्याणाच्या पश्चिमेस असणाऱ्या इंदिरानगर परिसरात राहणाऱ्या निसार सय्यद यांच्याकडे गुलाम शेख याने व त्याच्या चार मित्राने वरील जखमीस दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली होती. सय्यद याने पैसे देण्यास नकार दिल्यामुळे शेख याने चिडून तू पैसे कसे देत नाही, तुला बघतोच असे म्हणत आपल्या चार जोडीदारांना घेऊन सय्यद यांच्या घरात घुसून बळजबरी त्यांच्यावर लाकडी दांडक्याने मारहाण करण्यास सुरुवात केली असता आपल्या वडिलांना वाचविण्याच्या उद्देशाने सानिया बागवान हिने मध्यस्थी करत वडिलांना का मारताय असे जाब विचारत असता या पाचही आरोपी नाव पुढीलप्रमाणे सोएब शेख, अजित शेख, गुलाम शेख, साई शेख आणि अब्दुल या दारुड्यांनी मिळून तिच्यावरही हल्ला केला. यामध्ये तिला वर्मी मार लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. तर निसार सय्यद यालाही जबर मार लागल्याने सय्यदही जखमी झाला असून या घटनेची माहिती मिळताच कल्याणमधील महात्मा फुले पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी पोहोचून या घडलेल्या घटनेची माहिती घेऊन एका तासाच्या आत आरोपींना ठोकल्या बेड्या. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात आठ वाजेच्या दरम्यान यातील फिर्यादी आहे निसार सय्यद नजीर सय्यद हे ब इंदिरानगर परिसरात बसले असता तेथील आरोपी गुलाम सुबानी शेख यांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली आणि ते फिर्यादीने दिले नाही. त्या कारणावर दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाताने चापटीने मारहाण झाली. त्याच्यानंतर जो आरोपी आहे तो घरी गेला. त्याने ही घटना त्याच्या मुलाला सांगितली. मुलाने त्याच्या मित्रांच्या साहाय्याने फिर्यादीच्या घरी जाऊन लाकडी दांडक्याच्या साहाय्याने फिर्यादीस, त्याच्या पत्नीस व त्याच्या मुलीस जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये फिर्यादीची मुलगी सानिया हिच्या डोक्याला मागच्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ती उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. सदर घटनेबाबत आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी आम्ही अटक केलेले आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.